lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की चौघांच्या नात्यांचा गुंता सोडवू पाहणारा आणि आयुष्य सुरळीत व्हावं यासाठी नेहमी प्रयत्न करणारा हा जीवा आता मानिनीकडे सल्ला घेण्यासाठी आलेला आहे. तर पाहूयात हा गुंता आता मानिनी सोडवणार आहे, त्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते समजणारच आहे. तर पाहूयात पुढे. जीवा हा नंदिनीला शोधण्यासाठी किचनमध्ये आलेला असतो. मानिनी म्हणते, आज वाट चुकली वाटतं. तो म्हणतो, नाही वाट नाही चुकली, परंतु तुझ्याशीच बोलण्यासाठी मी आलेलो आहे. मानिनी म्हणते, ठीक आहे, आता आला आहेस तर बोल. तो म्हणतो ना, मानिनी म्हणते काही प्रॉब्लेम आहे का? तो म्हणतो नाही, परंतु मानिनी म्हणते तुझ्या चेहऱ्यावरती बघून मला समजतंय, सांग काय प्रॉब्लेम आहे. तो एक सिच्युएशन देतो. तो म्हणतो एका कुकरवरती डाळ भात ठेवली आहे आणि दुसरीकडे भाजी ठेवली आहे, तर या सिच्युएशनमध्ये प्रायोरिटी कोणाला देशील? मानिनी म्हणते, हे बघ, या भाज्या स्वयंपाकाचं वेगळं आहे आणि रिअल लाईफचं वेगळं आहे, ते करपण्याआधी तुला योग्य ते निर्णय घ्यावाच लागेल.